एका कर्जबाजारी राईस मिल संचालकाने पत्नी आणि मुलाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतःही गळफास लावून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस ठाण्याअंतर्गत घडली आहे. या घटनेने ग्रामीण पोलिसांची झोप उडाली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार श्रीनिवास व्यंकट इंडुपुंगटी वय 58 वर्ष, पद्मलता श्रीनिवास इंडुपुंगटी वय 55 वर्ष आणि चंद्रशेखर श्रीनिवास इंडुपुंगटी वय 27 वर्ष, राहणार शांतीनगर निमखेडा अशी मृतांची नावे आहेत. इंडुपुंगटी कुटुंब मूळचे तेलंगणा येथील रहिवासी आहेत. काही वर्षापूर्वी संपूर्ण कुटुंब आरोलीच्या निमखेडा परिसरात राहायला आले. तळमाळ्यावर श्रीनिवासची सासू सासरे राहतात, तर पहिल्या माळ्यावर श्रीनिवास, पद्मलता, चंद्रशेखर आणि त्यांची पत्नी चांदणी राहते. बुधवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास सर्वांनी एकत्र जेवण केले. त्यानंतर श्रीनिवास आणि पद्मलता त्यांच्या खोलीत झोपायला गेले. चंद्रशेखरही त्यांच्याच खोलीत झोपला होता. त्याची पत्नी रात्री उशिरापर्यंत हॉलमध्ये टीव्ही पाहत होती आणि तेथेच झोपली. गुरुवारी सकाळी श्रीनिवास यांच्या भावाची पत्नी चांदणीची झोप उघडली, ती खोलीत गेली असता चंद्रशेखर मृतावस्थेत आढळला. दुसऱ्या खोलीत श्रीनिवास गळफास लावलेल्या स्थितीत होते आणि पद्मलता बेडवर निपचित पडून होती. चांदणीने शेजाऱ्यांसह पोलिसांना घटनेची माहिती दिली. अरोली पोलीस घटनास्थळावर पोहोचले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दारही घटनास्थळावर पोहोचले. श्रीनिवास यांनी काही वर्षापूर्वी सारिका प्रशांत पवार नावाच्या महिलेसोबत मिळून भागीदारीत निमखेडा परिसरात राईस मिल सुरू केली होती. त्यासाठी जवळपास 15 कोटी रुपयांचे कर्ज घेण्यात आले होते. श्रीनिवास यांच्यावर 8 कोटी रुपयांचे कर्ज होते. त्यासाठी त्यांनी त्यांची सर्व मालमत्ता बँकेत गहाण ठेवली होती. व्यवसायात तोटा झाल्याने राईस मिल घाट्यात आली होती. गत महिन्यात श्रीनिवास यांनी कर्जाचा हप्ताही भरला नव्हता. कर्जाच्या तणावातून श्रीनिवासने पत्नी आणि मुलाचा खून केला आणि स्वतःही गळफास घेतल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक.